हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की चौतीस साईजची कटोरी म्हणजेच कटोरी पेपर कटिंग आपण केलेली होती, म्हणजे चौतीस साईजच्या ब्लाऊजची पेपर कटिंग ही केलेली होती. तर ती आता आपण मेन फॅब्रिकवर टाकून कशी कट करायची ते टाक पाहणार आहोत. तर मी अस्तरचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे मेन फॅब्रिक म्हणजे मेन ब्लाऊज पीस सा साईडला ठेवते आणि अस्तर हंत पसरून घेते, अस्तरची घडी करून घेते, डबल फोल्ड घडी केलेली आहे. आणि आपल्याला हे सगळं माप व्यवस्थित टाकून पाहायचे की आपलं माप व्यवस्थित बसतात का पूर्ण सगळे, कोणचा पार्ट कुठे ॲडजस्ट होईल ते पद्धतीने. पण आपण शक्यतो ठरलेलंच असतं की कोणचा पार्ट कुठे ठेवायचा आणि कसं कटिंग करायचं. आणि जे बंद बाजू असते तिकडून कधीही मागच्या गळ्याचा पार्ट हे आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर तिकडून त्या साईडने आपल्याला बंद बाजूने मागचा गळा त्या साईडने ठेवून आपल्याला हे खडूनी सगळं आपल्याला व्यवस्थित आखून घ्यायचं. पण मी तुम्हाला आधी त्या आधी सगळे पार्टनं व्यवस्थित असे ठेवून दाखवते कशा पद्धतीने मी ठेवते आहे. तर आपण जे कालचं चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग केलेलं होतं तेच मी आता पेपर पॅटर्न इथं ठेवून तुम्हाला सर्व अशी कटिंग दाखवणार आहे. हे पहा, कुठं कोणचा पार्ट आपला कुठं बसतो ना ते ॲडजस्ट करायचं, ते पाहायचं आपल्याला. थोडंसं सरकून सरकून घ्यायचं आणि थोडंसं ॲडजस्ट करायचं. आता मी हे ना चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊज आहे आणि छोटी म्हणजे छोटी बाही आहे आपली, तर साडेपाच नाही पाच इंचची बाही असेल आपली. तर आता ही ना आपली पूर्ण कसं ॲडजस्ट करायचं ते. आणि मी अस्तर घेतलेलं आहे ना ते आहे ऐंशी पॉईंट. आपण अस्तर ऐंशी पॉईंटमध्येच हे कट करून घेणार आहोत. मी असंच प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत जाईन की मी किती पॉईंटमध्ये कोणती साईज किती पॉईंटमध्ये बसते, तर ती किती पॉईंट अस्तर घ्यायचं, किती ब्लाऊज पीस घ्यायचं, हे सगळं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तर सांगत जाईन. तर मागचा व्हिडिओ या पेपर कटिंगचा, त्याच्या मागचा व्हिडिओ की आपण ब्लाऊजचे मापं कसे घ्यायचे, हे सगळं पूर्ण हे सगळे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर खरंच तुम्ही चॅनलला वर जाऊन jyoti survase फॅशन मराठी या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ आणि अगदी सोपी टेलरिंगविषयी पूर्ण सगळे व्हिडिओ येणार आहेत. सोपेत सोपी डिझाईन, सोप्यात सोपे ब्ला ब्लाऊज कटिंग कसं करायचं, तर अगदी सोपी पद्धत मी सांगत आहे. ते पहा, मी आता मी सगळं आखून घेतलं. पहिलं कटोरी इकडच्या साईडने ॲडजस्ट होत होती तर मी तिथून लगेच खडूनी मार्क करून घेतलं. परत पाठीमागचा बॅक पार्ट पण आपण खडूनी मार्क करून घेतला. आता आपण साईड पॅटर्न खडूनी मार्क करून घेणार आहोत.
काय होतं, पेपर पॅटर्न आपण काढून ठेवले तर मग कधीही अर्जंट ब्लाऊज असला तर क कमीत कमी फक्त दहा मिनटामध्ये आपण पेपर कटिंग करू शकतो. आणि जर आपण नवीन ब्लाऊज आला तर आपण तेच पेपर पॅटर्न काढून ठेवलेला असलं जुनं कस्टमरचं आणि म्हणजे दुसरा त्यांचा दुसरा ब्लाऊज शिवायचा असला, अर्जंट ब्लाऊज शिवून द्यायचा असेल तर आपली पहिली पेपर कटिंग काढलेली असते ना, तेच पेपर कटिंग सांभाळून ठेवायची आणि तेच चौतीस साईजची आपल्याला त्यांची साईज तीच असते, तर तेच आपल्याला फक्त थोडं कमी जास्त करायचं असेल तर त्यामधून आपण आपण कमी जास्त करू शकतो. तर मी ते पण एक अर्धा व्हिडिओ एक व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेन की पेपर पॅटर्नवर उंची कमी जास्त, गळा कमी जास्त कसा करायचा. तर मी आता हे सगळं आखून घेते. म्हणजे काय होतं, पेपर पॅटर्न तयार असले की अगदी दहा मिनटामध्ये ही क अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग होते आणि अगदी पाव पाऊण तासामध्ये आपल्याला शिवून होतं. म्हणजे एक तासभरामध्ये इथल्या इथल्या आपल्या एक तासभरामध्ये ब्लाऊज हे पूर्ण रेडी होतं. एक अर्जंट ब्लाऊज असलं तरी पण एक ते दीड तासामध्ये आपल्याला पूर्ण हुक वगैरे लावून पूर्ण आपल्याला द्यायचं असलं तरी आपण देऊ शकतो. तर मग मी मी तर हे असंच करते की पेपर पॅटर्न काढून ठेवते प्रत्येक साईजनुसार, त्या साईजचा असेल कमी जास्त का वाढवायचं कमी जास्त करायचं असेल तर ते पण. आणि एकदम माझे कायमचे कस्टमर असतात त्यांचे तर मी कायम पेपर पॅटर्न सांभाळून ठेवते, जेणेकरून पुन्हा पुन्हा तेच ब्लाऊज येत असतात त्यांच्याकडून. तर मग आपण तेच पेपर पॅटर्न वापरून आपण व्यवस्थित असं कट करून पटकन त्यांचं ब्लाऊज आपण शिवून देऊ शकतो. तर हे पहा, मी आता पूर्ण पार्ट आपले पेपर अस्तरवर ठेवून आहे ना मार्क करून घेतले ना. आता मी कटिंग करून घेते. तर सर्वात आधी मी बॅक साईडचा पार्ट कट करून घेते. कट करताना आपण जे खडूने आखलेले असते त्यावरच आपल्याला कट करायचे. हे पहा, गळ्याचं जे पार्ट निघाला ना ते लगेच ती पट्टी आपल्याला हुक लुकसाठी आपल्याला वापरता येते, तर मी ती पण साईडला ठेवून दिली. आता आपण पाहूया साईड पॅटर्न आपल्याला कसा कट करायचा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. अशाच पद्धतीने मस्त सोप्या सोप्या पद्धतीने मी blouse design, boat neck blouse, four tucks blouse, katori blouse, prince cut blouse, three piece prince cut, two piece prince cut, katori blouse, प्रत्येक साईजचं कटोरी ब्लाऊज पण मी तुम्हाला पेपर पॅटर्न कट करून दाखवणार आहे. मी अस्तरवर कसं कट करते ते पण डायरेक्ट अस्तरवर जर ब्लाऊजचं मापं घेऊन कट करायचं असेल तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करते. आणि जर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जा की तुम्हाला कोणत्या साईजचं लवकर असं पाहायला आवडेल, म्हणजे जी साईज तुम्हाला पाहिजे ती साईज मी तुम्हाला कट करून दाखवत जाईल व्हिडिओ माध्यमातून.
हे मी कसं असतं म्हणजे पेपर पॅटर्न वगैरे तयार करून ठेवले तर पटकन ब्लाऊज पण होतं आणि आपल्याला मापं परत परत ब्लाऊजचे मापं घेणं, त्याच्यामध्ये आपल्याला दहा पंधरा वीस मिनिट जात असतात. परत परत पेपर कटिंग करणं किंवा कपडा ह्याच्यावर करणं. जर अस्तर जर जास्त असेल तर तुम्ही डायरेक्ट अस्तरवर पण ब्लाऊजचे मापं घेऊन कट करू शकता. त्यामुळे हे अशा पद्धतीने मी कट करते. हे पहा, अगदी दहा मिनटामध्ये कटिंग होती आणि प्लेन ब्लाऊज असेल तर अगदी पाचच मिनिट लागतात आता, कारण का आपल्याला अस्तर वेगळं कट करायचं, वरून मेन फॅब्रिक वस्त वेगळं कट करायचं, तर अस्तरच्या ब्लाऊजला दहा मिनिट लागतात आणि प्लेन ब्लाऊजला ना तर अगदी पाच मिनिटच लागतात. मी त्या दिवशी पण क एक प्रिन्स कटचं प्लेन ब्लाऊज कसं कट करायचं ते व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की चॅनलला भेट देऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता आपण हेच पुढच्या व्हिडिओमध्ये हेच साईजचं ब्लाऊज कसं शिवायचं, अस्तर कसं जोडायचं आणि कसं शिवायचं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ही चौतीस साईजचं ब्लाऊज मापं घेण्यापासून ते पेपर पॅटर्न कट करणं, ब्लाऊज अस्तर कट करणं आणि शिवणं वगैरे पण मी व्यायामध्ये व्हिडिओमध्ये तीन चार पार्टच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा, मी हुकलूक पट्ट्या पण काढून घेतल्या. ते अस्तरच्या हुकलूक पट्ट्या आपल्याला लागत असतात. मेन फॅब्रिक कसं असतं, दोरी वगैरे निघतात, त्यामुळं आपण त्याची हुकलूक पट्ट्या नाही करत, अस्तरच्याच करतो. आता हे मेन फॅब्रिक ब्लाऊज पीस आहे. तर आता हे ब्लाऊज पीसवर आपण अस्तरची कटिंग जी केलेली आहे ती अस्तरची कटिंग ठेवून आपण ब्लाऊज कट करणार आहोत. हे पहा, तर अस्तर जे मेन फॅब्रिक असतं ना ते कुठं गोळा झालेला असतं, कुठं काही झालेलं असतं, तर तुम्ही शक्यतो खूप जास्त गोळा झालेला असेल तर तुम्ही इस्त्री करून घेत जा, कारण की तुमचा प्रत्येक पार्ट व्यवस्थित असा मग येतो नाही का. अस्तर जोडताना गुड्या कुठं पडत नाही, काही नाही. पण माझा व्यवस्थित होता, एवढ्या गुड्या वगैरे नव्हत्या पडल्या, तर मी इस्त्री नाही केली त्याला, फक्त व्यवस्थित असं जोडून घेतलं. तरी पहा, मी आता लगेचच आपलं साईड म्हणजे बॅक पॅटर्न ठेवून घेतला असं मागचा भाग आणि आता ते मी कट करून घेते. अगदी सोप्या सोप्या पद्धतीत सांगते मी. तुम्ही कमेंट करून सांगत जा की तुम्हाला अजून किती सोपी पद्धत हवी आहे, कोणच्याला किती उंच वाढवायचं आहे, किती कट करायचं आहे, काय करायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे बघा, पेपर पॅटर्नमध्ये ना तर आपण सगळं शिलाई मार्जिन वगैरे वाढवलेलं असतं, तर आपल्याला नंतर आहे ना ब्लाऊज पीस कट करताना आपल्याला काहीही वाढवायची गरज नाही आहे. डायरेक्ट पेपर पॅटर्न आपण खडूने मार्क करून अस्तरवर कट करू आणि डायरेक्ट त्याच्यानंतर आपण मेन फॅब्रिक कट करत असतो. तर प्लेन ब्लाऊज असतं ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला कसं बाहीच्या साईडने फोल्ड करायचं असेल तर तर प्लेन ब्लाऊज पण तुम्ही तेच पेपर पॅटर्न ठेवून शिवू शकता.
आता हेच ब्लाऊज मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अस्तर कस कसलं जो कसं जोडायचं म्हणजे हे व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर मी तुम्हाला डायरेक्ट आता अस्तर जोडून घेतल्याच्या नंतरच ब्लाऊज कसा शिवायचा कटोरी ब्लाऊज तर ते मी तुम्हाला दाखव दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, मी बाही आतरली, आता आपण बाही कट करून घेऊया. आता भरपूर असे क कस्टमर असतात वेगवेगळ्या ठिकाणी, तर तुम्हाला जर कस्टमर चांगली टिकून ठेवायची असेल तर तुम्ही ना शक्यतो चांगली चांगलं शिलाई वगैरे करून देत जा. मग म्हणजे काय होतं की आपण माप वगैरे एकच माप त्यांना जे बसलं ते माप जर आपण पेपर पॅटर्न सांभाळून ठेवलं तर त्या पेपर पॅटर्नवर आपण कित्येक ब्लाऊज असे कट करून शिवू शकतो. आणि कसं होतं, कटोरी ब्लाऊजमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. कटोरी कशी वाढवायची याचा सेपरेट व्हिडिओ पण मी तुम्हाला टाकणार आहे, ते पण बनवून मी टाकत टाकते व्हिडिओ. आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत जा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ स्किप न करता पाहिला तर छोट्या छोट्या टिप्स असतात ना त्या पण मी ह्याच्यामध्ये टा सांगत असते. फक्त म्हणत नाही की ह्या टिप्स आहेत म्हणून, असंच असतं की छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण सांगत असतो. आता समजा कसं ब्लाऊज पीस कमी असतं अस्तरचं ते वगैरे ते मग आपण छोट्या छोट्या टिप्स मी इथून पुढं मी देत जाईल तुम्हाला, तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. तर हे पहा, आपलं पूर्ण आपलं झालेलं आहे. आता आपण जे उरलेला कपडा आहे ना त्याच्यामध्ये आपण मागच्या गळ्याची पुढच्या गळ्याची पायपिंग करण्यासाठी पट्ट्या काढणार आहोत. आणि जरी तुम्ही पलटी केला तरी चालतं, जर तुम्हाला खरंच पायपिंगला जर पट्ट्या नाही उरल्या, कपडा नाही उरला तर तुम्ही मागचा गळा पलटी करू शकता. म्हणजे अस्तरमध्ये सांगितलेलं आहे अस्तर जोडायच्या व्हिडिओमध्ये मी कसा पलटी करायचा आणि कसा दाबटिपा द्यायच्या. तर खरंच व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. सबस्क्राईब करा म्हणजेच तुम्हाला नव नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि डिझाईनचे वगैरे व्हिडिओ मी टाकणार आहे आता इथून पुढं. आता बेसिक तो दोन तीन ब्लाऊज तुम्हाला कट करून वगैरे दाखवले, तर आता डिझाईन पण मी दाखवणार आहे. खूप जास्त कस्टमरचे ब्लाऊज आहेत माझ्याकडे डिझाईनचे, तर मी ते पण बनवताना तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. Boat neck design, deep neck design, बाही डिझाईन वगैरे सर्व डिझाईन मी तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून दाखवत जाईन. तर त्यामुळे तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर चला तर मग फटाफट ल सबस्क्राईब करून घ्या. जे बेल आयकॉनचं बटन असतं ना त्याच्यावर सबस्क्राईब बटन असतं, तर तुम्ही लाईक नाही केलं तरी चालेल पण सबस्क्राईब करा, नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.